नमस्कार मंडळी, कशा आहात सगळेजण? तर नव्या दिवसाची नवी सुरुवात आणि नव्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
तुम्हा सर्वांचं स्वागत.
तर आज आहे संडे आणि तुम्हाला तर माहिती आहे संडे म्हटलं की फंडे असतो, पण आज आमचा लेझी डे असणार आहे. आज आम्ही काहीच काही म्हणजे काहीच स्पेशल करणार नाहीये. तरी पण म्हटलं ब्लॉग बनवूया, म्हटलं दाखवूया तुम्हाला की आमचं जेव्हा आम्ही काहीच करत नसतो तेव्हा काय करत असतो.
उठल्या उठल्या ब्लॉग बनवायला घेतला, त्याच्यामुळे असा अवतार आहे आमचा.
येस
अवतार आमचा इग्नोर करा.
येस, मी आत्ताच आंघोळ केली. प्रियंका मॅडम बारुशा आहेत, चारवी आपली बारुशी. चारवी इकडे ये बाबू, इकडे इकडे ना, हे बघ हाय कर, ये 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 पटकन, आली आली, हाय कर हाय कर बाबू, हाय कर.
ये इकडे.
हा तू सगळं दाखवायचं तू, हाय कर ना बाबू. चल. बघ आमच्यापेक्षा तिला जास्त एक्साइटमेंट असते ब्लॉगची.
ससा
हाय कर बाबू, हाय कर ना.
ससा म्याव दाखव, म्याव
म्याव म्याव
म्याव कुठे?
हो इथे म्याव, ओ पडली पडली, इकडे म्याव धर. तर आजचा ब्लॉग काहीच खास नाहीये. रविवारचं जनरली आम्ही बाहेर जातो किंवा काहीतरी स्पेशल करतो, पण काल आमच्या मम्मी पप्पा गावी गेले आणि आज आम्हाला खूप कंटाळा आलाय, काहीच करायची इच्छा नाहीये.
सकाळचं जिमसाठी लवकर उठावं लागतं, मग संडेची वाट बघत असतो. संडेला एक दिवस आराम असतो जिमला सुद्धा आणि सगळ्याच गोष्टींना सुद्धा.
आराम, त्याच्यामुळे आम्ही सगळ्या गोष्टींना आराम द्यायचं ठरवलं आज, अगदी स्वयंपाकापासून सगळं.
आणि
येस, तर ब्रेकफास्ट, येस
तर सईचा नाश्ता करून झालाय. सईला आज मस्त मी हे बनवलं होतं, शेवया बनवल्या होत्या, त्या पण तिखट शेवया.
येस, शेवयांचा उपमा बनवला होता, तो तिने खाऊन झालाय तिचा.
हा, तिला खूप आवडतो शेवयांचा उपमा.
येस, हे बघा तो मध्ये मध्ये येईल. तर आजचा ब्लॉग खूप रॅन्डम असणार आहे. नाश्त्याला आम्ही बाहेरूनच काहीतरी आणणार आहे सध्या.
तर खूप दिवस झालं डोसा खाल्ला नाहीये, मसाला डोसा. तर यांना म्हटलं मसाला डोसा घेऊन या आज आपल्याला बाहेर. घरी तर आज मी काय बनवणार नाही, कारण माझे पाय खूप दुखतात. काल मी लेग्स मारले, त्याच्यामुळे माझे पाय प्रचंड पाय दुखतात माझे, आणि हात पण दुखतात.
येस, किचनला सुट्टी देणार आहे.
त्याच्यामुळे आज
संध्याकाळी बघू काय बनवलं तर. पण आणि आज आम्ही एक पिक्चर पण बघणार आहे, तो लागणार आहे कुठला ग?
1 वाजता पिक्चर लागणार स्टार प्रवाहावरती, पंचक.
स्टार प्रवाहावरती पंचम म्हणून तो बघणार आहे. त्याच्यामुळे फुल टू आरामाचा दिवस असणार आहे.
पंचक.
बघूया ब्लॉग मध्ये काय काय होतंय ते, बघत राहा.
आराम असा नसतो संडेला, मम्मी पप्पा असल्यावर असतं काम. पण आज आम्ही दोघेच आहे, त्याच्यामुळे यांना म्हटलं मी आज काहीच करणार नाही, कारण मला भरपूर कपडे सुद्धा धुवायचे आहेत, त्याच्यातच माझा खूप टाइम जाणार आहे. त्यासाठी मला आधी नाश्ता करायचा आहे. त्यांना म्हटलं आधी मी आंघोळ करते, नाश्ता घेऊन या, मग बाकीची कामं मी आवरणार आहे.
Stay tuned.
पूरा अंदर पानी डालो, पूरा अंदर पानी डालो भाई.
Thank you. तर मंडळी, आपलं पार्सल रेडी आहे. आता प्रियंकांना मला फक्त डोसा आणायला सांगितलेला, पण त्यासाठी काहीतरी स्पेशल सरप्राईज म्हणून त्यासाठी काहीतरी तुझं फेवरेट पण घेतलंय. बघूया त्याची रिॲक्शन काय आहे ते घरी. तुझ्यासाठी एक सरप्राईज आणलंय.
काय सरप्राईज? My favourite chikoo milkshake.
आणि माझ्यासाठी
इसके लिए कुछ भी.
Mango milkshake. Sai, सईसाठी काय नाही.
आणि सईसाठी? तिला तसला प्रकार काय आवडत
आवडतच नाही. पिणार आहेस का? हा, ताटात काहीच नाही तरी खाते. काय खाते तू? हा.
बव्वा, हा बव्वा.
चलो, टाइम फॉर ब्रेकफास्ट. हे डोसा कुठे गेला? साधा डोसा का?
खूप दिवसांनी मसाला डोसा खातोय ना? बरेच
तो पण विकतचा. म्हणजे हा घरी पण नाहीच बनवलं ना आपण.
तरी पण नाही बनवलं. बरेच दिवस झाले.
सईच आवडून खाते. वाव, यम यम आहे ना सई?
वाव, असं कर, छान छान कर, असं कर डॅडाला, असं कर.
छान छान कर.
छान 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 तू कर.
करायला सांगितलं नाही कर. चला, खाऊन घेतो, मग बघूया आज.
सगळं सईला पण माझ्यासारखं सगळं आवडतं.
<laughs> ती तुझीच कॉपी आहे.
डोसा.
कसं आहे?
मस्त आहे. खूप दिवसांनी खाते.
चलो.
चीज नाही.
आहे ना, चीज मसाला डोसाच आहे. चला, खाऊन घेतो, मग भेटतो.
Today is a cheat day.
तर मंडळी, दुपारी डोसा खाऊन मस्तपैकी झोप झाली. आणि इकडे बघा प्रियंका, म्हणजे कितीही म्हटलं तरी किचन मधून सुट्टी मिळतच नाही. आता ती काय बनवते? पोहे.
पोहे बनवलेत, चारवीसाठी बनवलेत, पण आम्हाला पण बनवलेत थोडेसे, कारण चारवी नाश्ता करून झोपली, ती आता उठली ती.
आम्ही सगळे झोपलो, म्हणजे आम्ही जसं की तुम्हाला म्हटलं पण तू झोपली नाही?
नाही, हे दोघे झोपले. मी नाही, पिक्चर पाहिलं सगळा मी. सगळा पिक्चर पाहिलं.
आम्ही पण पाहिलं, असे थोडे थोडे डोळे उघडे ठेवून, नंतर झोप लागली.
हे दोघे झोपले, डायरेक्ट 3 वाजता उठले, 3:30ला तर पिक्चर संपला. आणि आता चारवीसाठी तिला पोहे खूप आवडतात, म्हटलं मग पोहे बनवूया आपण तिच्यासाठी.
पोहे बनवले. Yes, तर आम्ही पण थोडे थोडे खाणार.
आणि मला पण आवडतात म्हणून माझ्यासाठी पण बनवले. त्यांना म्हटलं तुम्ही पण थोडेसे खा, यांना आवडत नाही जास्त, पण म्हटलं खा.
तर सकाळी डोसा खाल्ल्यानंतर डायरेक्ट आता दुपारचे किती वाजलेत? एक वाजले जवळ 5 वाजले. आणि म्हणजे आम्ही डोसा जवळ 10:30 11 वाजता खाल्ला होता.
नाही, किती लेट झालं होतं, 11 वाजून गेले.
11, हा म्हणजे 11 नंतर, कारण उशिराच उठलो होतो आम्ही संडे असल्यामुळे. आणि आता डायरेक्ट पोहे. आणि आता बघू संध्याकाळी भूक लागली तर काहीतरी बनवूया. तर सध्या तर आम्हाला जायचंय आवरून भाजी आणायला, कारण आमच्या घरातली सगळी भाजी संपली. आणि खरंच काहीही न करण्यात किती मजा असते ते आम्ही अनुभवतोय. म्हणजे संडेला, प्रत्येक संडेला कुठेतरी जायचंय, काहीतरी काम आहे, हे सगळं चालू असतं. पण फक्त आराम करण्यात पण सुख असतं, सुख. आणि इकडे मला चारवी दाखवतो काय करतो.
हाय.
वाव.
हाय सोना.
मम्मा चालते ना.
हाय हाय हाय.
हे बघ हे आपल्या दोघींचे पोहे आहेत, हे बघ.
वाव, खा.
आहेत सोना, आहेत, थांब, मी चालते. हा, हे घे. हे घे. हा.
खा खा खा, मम्माने बनवलंय.
हे घे.
Good girl. चला पोहे खातो, आवरतो आणि मग आम्हाला जायचंय भाजी आणायला. तर हॅलो, हाय हाय कर. हाय, मी बघा डॅडूला किती त्रास देते. तर मम्माची देवपूजा चालू आहे. सई जय जय करायला. मम्मा बघ देवबत्ती करते. चला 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 जय जय करायला. ओ, चलो आम्ही चाललो जय जय करायला. जय जय बाप्पा. मम्मा जय जय करते.
दिव्याला पाहून नमस्कार, देवाचे तेल कापसाचे, देवा देवी देवापाशी, उजेड पडे विष्णुपाशी, माझा नमस्कार सर्व देवतांपाशी.
जय कर जा, नमस्कार कर देवाला.
नमस्कार कर बाप्पा, नमस्कार कर, हात जोड. जय बाप्पा, हात जोड नीट व्यवस्थित व्यवस्थित हात जोड, हात जोड, हात जोड.
नीट कर बाबू. बरं मम्माला जय जय कर. सई मम्माला कर जय जय. Good girl. आता डॅडूला ग माझं हुशार ग बाबू. ते आत्ती नाहीये घरी, कोणच नाही आज घरात.
आत्ती होय? बाहेर गेली हो.
बाहेर गेलेत हो.
आजी,
चला आता आपण पण रेडी होऊ आणि बाहेर जाऊ.
आजी पण नाहीये घरी.
चला सगळे गेले ना तुला सोडून, आपण पण जायचंय.
आजी पण गेली.
चलो रेडी व्हा चला.
तर हे बघा इकडे विक्रम बनवतायत बटाट्याचे काप. मी बाहेर जायच्या वेळेस डाळ भात बनवून गेले होते आणि त्यांना म्हटलं आपल्याला तोंडी लावायला काहीतरी बनवा, तर बटाट्याचे काप हे वरण भातासोबत एकदम मस्त त्याचं कॉम्बिनेशन आवडतं आम्हाला दोघांना पण.
इकडे प्रियंका मस्त वरण बनवलंय आणि इथं मी बनवतोय बटाट्याची काप.
इकडे वरण बनवलंय, बटाट्याचे काप.
सहा मेनू असणार आहे संध्याकाळच्या जेवणाचा. सकाळपासून बाहेरच खातोय म्हणून म्हटलं आटला संध्याकाळी तरी घरचं खाऊया.
मला ना आज पावभाजी खायची क्रेविंग होत होती. आज संडे, त्याच्यामुळे मग काय खाऊन काय नको असं होतं. तर हे बोलले की बाहेर खाऊया, पण म्हटलं नको, पावभाजी आपण उद्या बनवूया, आज साधंच बनवूया. कारण सकाळी पण डोसा खाल्ला होता, तो पण चीज डोसा खाल्ला होता, त्याच्यामुळे
असा साधा सिंपल वरण भात आमचा मेनू. आज आम्ही दिवसभर खूप आराम केलाय, खूप झोप काढली मस्तपैकी. तर संडेला काही न करण्यात पण एक वेगळीच मजा असते, ते आज मला कळाले.
तर आज फक्त डाळ भात आणि बटाट्याचे काप एवढंच. ठीक आहे,
रेडी होते मग आपण तोपर्यंत सईला खाऊ द्या. तर मंडळी, असा आहे संध्याकाळचा मेनू. मस्त वरण भात, बटाट्याचे काप आणि इकडे आहे आपली सई. मला नको करू. तर सईचं जेवण आत्ताच झालेलं आहे. हो ग बाबू, काय खाल्लं तू? वरण भात खाल्ला ना? ये तिला ना. हा, काय काय काय? हा, <laughs> काय करायचंय तुला? किती मजा येते तुला. हा. <laughs> तर मंडळी, चला आजचा ब्लॉग आम्ही इथेच थांबवतो. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आता आमचं जेवण सुरू आहे. खूप आता किती 11:30 वाजलेत रात्रीचे, खूप उशीर झाला आज जेवायला. तर आजचा ब्लॉग इथे थांबवतो. ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. लवकरच भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. Bye bye.
Bye bye.
हे बाय कर बाबू, बाय कर. अय, आता तर मस्ती करत होती ना. बाय कर, बाय कर, बाय बाय बाय.